अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Jay jay raghuvir samarth. समर्थ सांगत आहेत की या पृथ्वी तलावर, या नश्वर जगामध्ये असा एकही जीव नाही की त्याला दुःख नाही. ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, भरपूर श्रीमंती आहे, त्यालासुद्धा दुःख आहे आणि ज्याच्याकडे काहीच धन नाही ना, त्यालासुद्धा दुःख आहे. मग या जगामध्ये सर्व सुखी असा कोण आहे? तर सर्व सुखी असा एक मनुष्य आहे. तो म्हणजे कोण? तो म्हणजे समर्थांचा, सद्गुरूंचा भक्त. बघा, परमेश्वराचा भक्त की त्याला कसलीही भीती नाही, कसल्या गोष्टीची चिंता नाही, तो फक्त भगवंताच्या नामस्मरणामध्ये गुंतलेला असतो. बघा, समर्थ सांगत आहेत की ज्याच्या जीवनामध्ये किती धन प्राप्त व्हावं, माझं मी मेल्यानंतर काय होईल, त्याला कसलंही टेन्शन नसतं ना, तोच खरा सुखी असतो. म्हणजेच काय, नाहीतर आपल्या आयुष्यामध्ये बघा, आपली पुंजी भरपूर असताना सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये माझ्या मुलाबाळांसाठी कमवलं पाहिजे, मी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, भरपूर टेन्शन घेऊन आपण किती या जीवनाचा त्रास करून घेतो. पण जर आपलं मन हे भक्ती मार्गामध्ये रमवलं तर या गोष्टींचं टेन्शन राहील का? तर कधीच राहणार नाही. मग बघा, आपण म्हणत असतो की माझ्या थोडं जरी दुःख आलं, बघा संकट आलं, तरी आपण म्हणत असतो माझ्या जीवनाचं नशीब आहेत ना, माझं नशीबच एवढे फुटके आहेत की माझ्या चांगलं होणारच नाही. बघा, हे नशीब नक्की काय असतात? जेव्हा पार्वती बघा भगवान भोलेनाथांशी गप्पा मारत असते, तेव्हा पार्वती माता भोलेनाथांना विचारते, भोलेनाथा, माझ्या मनामध्ये, माझ्या भक्तांच्या मनामध्ये 3 प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि या 3 प्रश्नांची उत्तरं मला माझ्या भक्तांना देता येत नाही, तुम्ही त्याची उत्तरं देणार का? बघा, तेव्हा भोलेनाथ पार्वतीला म्हणतात, हे पार्वती, तू तुझे कोणते प्रश्न आहेत ते मला विचार, मी तुला लगेच उत्तर देऊन टाकेल. बघा, तेव्हा पार्वती भोलेशंकरांना, महादेवांना ते प्रश्न विचारते. पहिला प्रश्न होता, बघा, अशी कोणती स्त्री आहे तिच्या नशिबी putrprapti नाही. बघा, पार्वती दुसरा प्रश्न विचारते, कोणता दागिना परिधान केल्यानं पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो? आणि माझा तिसरा प्रश्न आहे की स्त्रीच्या कोणत्या शृंगारामुळं तिला स्वर्गात स्थान मिळतं? बघा, हे माझे तीन प्रश्न आहेत. याच्यातली बघा तिन्ही प्रश्नांची उत्तरं मला हवी आहेत. बघा, भगवान शिव पुढे म्हणतात, पार्वती, तुझे तिन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जो कोणी या तीन प्रश्नांची उत्तरं समजून घेऊन मिळालेलं ज्ञान जीवनात लागू करेल ना, त्याला जीवनात मृत्यूनंतरही स्वर्गाची प्राप्ती होईल. बघा, पुढे भगवान भोलेनाथ पार्वतीला म्हणतात, आता मी तुला या तुझ्या तीन प्रश्नांची उत्तरं एका छोट्या कथेद्वारे देईल, जेणेकरून तुला व्यवस्थित समजेल. पण माझी एक अट आहे, जोपर्यंत मी ही गोष्ट सांगतो तोपर्यंत तुम्ही मनापासून ऐकत राहा. तेव्हा पार्वती म्हणाली, ठीक आहे भगवान, मी तुम्हाला वचन देते की मी ही कथा पूर्णपणे ऐकेल, तुम्ही कथा सुरुवात करा. तेव्हा भगवान शिव कथेला सुरुवात करतात. बघा, पर्वताच्या पायथ्याशी एक छोटंसं गाव होतं आणि त्या गावाच्या प्रमुखाला दोन मुलगे होते. मुलांचं लग्न झालं होतं. गावाच्या प्रमुखाची बायको आणि मोठ्या मुलाची बायको दोघेही दुष्ट स्वभावाचे होते. प्रमुखाच्या पत्नीचं आपल्या मोठ्या भावाच्या सुनेवर, मोठ्या सुनेवर खूप प्रेम होतं, पण धाकट्या मुलाची बायको अतिशय चांगल्या स्वभावाची होती आणि ती एक धार्मिक स्त्री होती आणि घरची सर्व कामे ती एकटीच करत असे. असं असताना सुद्धा प्रमुखाची पत्नी आणि त्याच्या मोठ्या मुलाची बायको नेहमी धाकट्या सुनेचा अपमान करत. बघा, पुढे भगवान शिव म्हणतात, पार्वती, मुखियाच्या मोठ्या मुलाच्या सुनेला मुलगा झाला आणि दुसरीकडे धाकट्या सुनेला मुलगी होती, पण तिला मुलगा नव्हता. भगवान शिव म्हणतात, पार्वती, प्रमुखाची पत्नी आणि मोठी सून नेहमी लहान सुनेला मुलगा न झाल्याबद्दल टोमणे मारत असत, पण ती बिचारी काय करू शकते, ती नेहमी ऐकायची. आता मी प्रथम तुम्हाला प्रमुखाच्या धाकटे सुनेची गोष्ट सविस्तरपणे सांगतो. बघा, या कथेतून तुम्हाला तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे, त्यामुळं कथा फार काळजीपूर्वक ऐका. तुमचा पहिला प्रश्न होता, कोणत्या स्त्रीच्या नशिबी मुलगा नाही? बघा, भगवान शिव म्हणतात, प्रमुखाची पत्नी ही अत्यंत दुष्ट स्वभावाची स्त्री होती. तिच्या स्वभावाने घरातील सर्व सदस्य त्रस्त झाले होते.
प्रमुखाच्या धाकट्या मुलाच्या बायकोचं नाव सुमन होतं आणि बिचारी रोज सकाळी अंधारात अंथरुणातून उठून कामाला लागायची आणि मध्यरात्र झाली की कुठेतरी अंथरुणावर झोपायची. असं करूनही सुमन प्रमुखाच्या बायकोच्या डोळ्यात नेहमी खटकत असे. आता एके दिवशी सकाळी सुमन झाडू लागली होती. तिथं प्रमुखाची बायको आली आणि म्हणाली, तुझ्या हातात जीव नाही का? हात पटकन चालव, मी मंदिरात जात आहे. मी येईपर्यंत जेवण तयार ठेव, मी येताच जेवणार आहे आणि अन्नाचा एक दाणाही वाया जाणार नाही याची काळजी घे. बघा, देव म्हणतो, बिचारी सुमन काय म्हणेल? मी शांतपणे ऐकत राहिली आणि तिच्याशी सहमत होऊन तिने होकार अर्थी मान हलवली. बघा, मग घर साफ करून सुमन लगेच स्वयंपाक करून बघा करू लागली आणि स्वयंपाक करताना ती विचार करत होती, क्षणभरही सुटकेचा श्वास घेता येत नाही आणि आमच्या सासूबाई प्रत्येक कामात दोष शोधत राहतात. त्यांचं टोमण्या मारण्याची सवय कधी जाईल कुणास ठाऊक. बघा, पुढे भगवान शिव म्हणतात, पार्वती तू लक्ष देऊन ऐक. सुमन अन्न शिजवत असताना बाहेरून दरवाजा ठोठवण्याचा आवाज आला तर सुमनला वाटलं जेवण आत्ताच बनवलं, सासू लवकर परतल्यासारखं वाटलं. तेवढ्यात सुमनने दरवाजा उघडला आणि तिथे एक साधू उभा असलेला दिसला. आता साधू म्हणू लागला, मुली तुझे लग्न चिरकाल टिकून राहो, बाबांना थोडे अन्न दे, मला खूप भूक लागली आहे. बघा, आणि सुमन ही अतिशय साधी आणि सुसंस्कृत स्त्री होती. तिने साधू महाराजांना भोजन देण्याचा निर्णय घेतला आणि विचार केला, पण सासूबाई आल्या तर त्या काय म्हणतील असा विचार करू लागली. मग थोडा वेळ विचार करून तिने संन्यासाला जेवायला द्यायला सांगितलं आणि त्याच वेळी सुमन मनात म्हणाली, सासूबाईंना कशाला घाबरू, सासूबाईंनी येऊन मला काही विचारलं तर मी माझ्या वाट्याचे अन्न देत असल्याचं त्यांना सांगेल. बघा, मग असा विचार करून सुमन त्या भिक्षुकाला आत घेऊन गेली आणि अतिथी धर्माचे पालन करू लागली. साधू जेवण करत असताना सुमनचा सासूबाई आल्या आणि घरात बसलेल्या साधूला पाहून तिचा राग एकदम गगनाला भिडला आणि अचानक ती सुमनला म्हणाली, आपण घरामध्ये भंडारा किंवा लंगर चालवत नाही. बघा, अहो भिकारी, इथून निघून जावा. पण सुमनने तिच्या सासूला रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या दुष्ट सासूने साधूला मारून घराबाहेर करून दिलं आणि त्याचं अन्न काढून फेकून दिलं. बघा, आता तिचा राग सुमनवर भडकला होता आणि ती म्हणाली, मी तुला अन्नाचा एकदा तर एकदा नाही वाया घालू नकोस असं सांगितलं होतं, पण तू काय केलंस? तू या महात्म्याला खायला दिलंस, मग ते अन्न वाया गेलं. बघा, पुढे भगवान शिव पार्वतीला सांगतात. सुमन म्हणाली, आई, मी त्याला माझ्या वाटेचे अन्न दिलं होतं, यात इतकं वाईट मानण्यासारखं काहीच नाही. पाहुणे हे देवाचे रूप आहेत. प्रत्येक गृहस्थाचे अतिथी धर्माचं पालन करावं. बघा, अशा प्रकारे सासू सुनेचा वाद बराच काळ चालू राहिला. शेवटी त्या कुटील सासूने सुमनला घरातून हाकलून दिलं. आता बिचारी मुलगी रडतच रडत दार वाजवत राहिली, पण सासू दगडासारखी झाली, तिचे मन विरघळलं नाही. आता सुमनकडे एकच पर्याय उरला होता, तो म्हणजे तिच्या घरी माहेरी परतणं. अशा प्रकारे सुमन तिच्या मातृगृहाकडे निघून गेली आणि मध्येच घनदाट जंगल होतं. बघा, भुकेने व्याकुळ होऊन सुमन आपल्या माहेरी जात होती. मग अचानक ढगांचा गडगडाट झाला आणि जोरदार पाऊस सुरू झाला. बघा, सुमनने पावसापासून वाचण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला आणि मात्र पावसाचा जोर इतका होता की त्यातून बाहेर पडणं खूप कठीण झालं होतं. आता त्या झाडाच्या मुलाशी कोठार होतं. बघा, पाऊस थांबल्यावर ती बाहेर येईल आणि जोपर्यंत पाऊस पडत आहे तोपर्यंत कोठाराच्या आत राहून पावसापासून स्वतःला वाचवता येईल असा विचार करून सुमन कोठारामध्ये शिरली. जेव्हा ती सुमन वृक्षाच्या कोठारात गेली तेव्हा तिला त्या कोठारामध्ये एक ऋषी दिसला. ते ऋषी दुसरे तिसरे कोणी नसून भगवान विष्णूच होते. बघा, तेव्हा विष्णू म्हणाले, बेटी रडू नकोस, मला माहीत आहे की तुझे घरचे लोक तुझा अनादर करतात, कारण ते वाईट स्वभावाचे आहेत आणि तुला टोमणे मारतात, कारण तुझ्या वहिनीला मुलगा झाला आहे आणि तुला अजून मुलगा झाला नाही. तू काळजी करू नको, मी तुला एक कागद देतो, त्यात लिहिलेल्या उपायांचे पूर्ण भक्तिभावाने पालन कर, मग तुला पुण्यवान पुत्र प्राप्त होऊन जाईल. बघा, अशा प्रकारे कागद देऊन विष्णू तिथून अदृश्य झाले. बघा, पाऊस थांबल्यावर तिचा नवरा सुमनला शोधत तिथे पोचला. त्यानंतर आई वडिलांच्या घरी जाण्याऐवजी सुमन पतीसोबत त्याच जंगलात एका झोपडीमध्ये राहू लागली. मग एके दिवशी सुमनला मुलगा होण्याचा विचार बघा, तिच्या मनामध्ये आला आणि विचार करू लागली, जर मलाही मुलगा झाला, बघा मुलगा झाला असता तर मलाही सासरच्या घरामध्ये मान मिळाला असता. आता ती मुलगी असाच विचार करत होती तोपर्यंत तिला साधूने दिलेला कागद आठवला. सुमनने तो कागद वाचला तेव्हा त्यामध्ये लिहिले होते की मुली मुलगा होण्यासाठी स्त्रीने नेहमी रात्री पुरुषाच्या डाव्या बाजूला झोपावं. उजव्या बाजूला झोपल्यानं उजव्या अनुनासिक स्वर क्रियाशील होतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा putrpraptiची इच्छा असेल तेव्हाच त्या स्थितीत मिळण्यापूर्वी पुरुषाचा डावा स्वर आणि स्त्रीचा डावा स्वर सक्रिय होईल याची खात्री करावी. त्यावेळी गर्भधारणा करावी. बघा, असं केल्यानं नक्कीच मुलगा होईल. आणि याउलट अनुनासिक स्वर सक्रिय झाले तर मुलगी जन्माला येते. कागदात पुढे असं लिहिलं होतं की मासिक पाळी सुरू होण्याच्या 5व्या रात्री मिलनाने मुलगी जन्माला येते, 6व्या रात्री मिलनाने मुलगा जन्माला येतो आणि 7व्या रात्री संगमताने मुलगी जन्माला येते. 8व्या रात्रीच्या मिलनातून मुलगा जन्माला येतो, 9व्या रात्रीच्या मिलनातून मुलगी जन्माला येते आणि 10व्या रात्रीच्या मिलनातून मुलगा जन्माला येतो. 11व्या रात्रीच्या मिलनातून सुंदर आणि सुशीला चरणाची मुलगी जन्माला येते आणि 12व्या रात्रीच्या मिलनातून मुदत आणि सद्गुण मुलाला जन्म मिळतो. 13व्या रात्रीच्या मिलनातून संपन्न करण्याचा जन्म होतो आणि 14व्या रात्रीच्या मिलनातून सगुणी आणि बलवान पुत्र होतो आणि 15व्या रात्रीच्या मिलनातून लक्ष्मी स्वरूपात केलेला जन्म मिळतो. 16व्या रात्री सरकून संपन्न पुत्ररत्न प्राप्त होतं. अशा प्रकारे 16व्या रात्री सुमनने आपल्या पतीशी एकरूप होऊन गर्भधारणा केली. आता सकाळी आंघोळ करून पूजा उरकून सुमनचा नवरा लाकडे तोडायला गेला. तोपर्यंत वादळ आले. आता वादळात सुमनची झोपडी उडून जाते आणि मुसळधार पाऊस सुरू होतो. आणि मग तिने स्वतःला पावसापासून वाचवण्यासाठी झाडावर पत्ता लिहिला. हा पत्ता त्याच कोठाराचा होता ज्यात सुमन पावसापासून वाचवण्यासाठी लपली होती. सुमनने झाडावर पत्ता लिहून ठेवला होता, जेणेकरून तिचा नवरा परत आल्यावर झाडावर लिहिलेला पत्ता वाचून त्याच झाडाजवळ येईल. सुमन येऊन त्या कोठारात लपते. त्या झाडाच्या मुळाशी एक कोठार होतं, त्या ती सुमन गेली आणि त्या झाडाच्या वर दोन राक्षस राहत होते.
एकीकडे पावसापासून स्वतःला वाचवण्यासाठी सुमन त्या कोठारामध्ये लपून बसली होती आणि दुसरीकडे त्या दोघेही राक्षसी पावसाने हैराण होऊन झाडाकडे येत होत्या. बघा, तेवढ्यात एक राक्षसी स्त्री त्या झाडाजवळ आली आणि म्हणाली, आता मी चालू शकत नाही, आता मला सुवर्ण बेटावर जावंसं वाटू लागलं आहे. तर दुसरा राक्षस म्हणाला, यात कोणती मोठी गोष्ट आहे, हे झाड आता आपल्याला उडवून सोन्याचे बेट असलेल्या ठिकाणी घेऊन जाईल. मग दोघेही राक्षसी झाडाच्या फांदीवर बसले आणि झाड अचानक उडू लागलं. दुसरीकडे थकलेली सुमन कोठारामध्ये लपून बसली होती. कोठारात शिरतात सुमन झोपी गेली, मात्र झाड उडण्याच्या आवाजाने सुमनला जाग आली आणि झाड उडताना पाहून सुमन घाबरली. मग सुमनने कोठाराच्या बाहेर डोकावलं तेव्हा तिला झाडाच्या फांदीवर दोन राक्षस बसलेले दिसले. शेवटी सुमनने परिस्थितीशी तडजोड केली आणि आता जे होईल ते चांगलंच होईल असा विचार केला. आणि मग काही वेळ उड्डाण करून ते झाड एका सोन्याच्या बेटावर पोचलं आणि तिथे उतरलं. दुसरीकडे दोन्ही राक्षसांना भूक लागली होती, त्यामुळे दोघेही भक्ष्याच्या शोधात बाहेर पडलं. बघा, ते दोन राक्षस निघून गेल्यावर ती सुमन कोठारातून बाहेर आली आणि तिने सुटकेचा श्वास सोडला. आता सुवर्ण बेटावर पसरलेली वाळू पाहताच सुमनला अचानक ही वाळू चमकत असल्याचा आश्चर्य वाटलं आणि मग सुमन म्हणाली, अरे ती तर सोन्याची वाळू आहे. आणि मग सुमनने तिच्या पदरात जमेल तेवढी वाळू बांधली आणि ती पुन्हा शांतपणे सुमन कोठारामध्ये बघा जाऊन गेली. दुसरीकडे दोन्ही राक्षस पुन्हा झाडाजवळ आले आणि एकमेकांना म्हणू लागले, आज पोटभर जेवण करून पूर्ण ट्रीप चालू आहे, आता आपण जिथून आलो तिथे परत जाऊया. आणि मग थोड्याच वेळात ते झाड तिथून उडून आलं होतं त्याच ठिकाणी परत गेलं. तोपर्यंत सुमन त्या कोठारामध्ये लपून राहिली आणि त्यानंतर काही कारणानं ते राक्षस झाडावरून उतरून बाहेर गेले आणि दोन्ही राक्षस त्या झाडावरून बाहेर पडतात सुमन सोन्याची वाळू घेऊन कोठाराच्या बाहेर आली आणि मनात विचार करू लागली की एवढं सोनं पाहून माझ्या सासूबाईंना खूप आनंद होईल आणि मी आता घरी परत जाईल.
माझ्या सासऱ्यांना आणि मी माझ्या सासूला इतकं सोनं देईल, मग ती कधीच माझा द्वेष करणार नाही आणि माझ्यावर कायम प्रेम करेल. बघा, येथे सुमन असा विचार करत होती, तोपर्यंत सुमनचा नवरा सुमनच्या शोधात त्याच कोठाराच्या दिशेने येतो आणि मग सुमनने तिच्या नवऱ्याला सगळा प्रकार सांगितला आणि ती तिच्या पतीसोबत घरी जाते. बघा, घरी सुमन तिच्या सासूला म्हणते, सासू बघा मी तुझ्यासाठी काय आणलं आहे. आणि मग असे म्हणत सुमन दाराची आणि तिने सर्व सोने तिच्या सासूला दिले. तिला सोनं कसं मिळालं याची संपूर्ण घटना ती तिच्या सासूला सांगते. सोने घेतल्यावर सासूला अचानक राग आला आणि म्हणाली, तू खूप कमी सोनं आणलं आहे, जे सोनं होतं ते तू सर्व आणायला हवं होतं. मग सासूबाईचे म्हणणे ऐकून सुमन म्हणू लागली, आई एवढे सोने आपल्या 3-4 पिढ्यांसाठी पुरेसं आहे. तर सासू म्हणू लागली, मूर्ख, सोने कधीही पुरेसं नसतं, ते जितकं जास्त तितकं कमीच. आता मी जाऊन बघ किती सोने घेऊन येते. सुमनने तिच्या सासूला खूप समजावलं, पण त्या लोभी दुष्ट स्त्रीला एकही गोष्ट समजली नाही. सुमनने सांगितलं एकही गोष्ट तिने ऐकली नाही आणि जाऊन त्याच झाडाच्या कोठारामध्ये बसली. दुसरीकडे ती राक्षसी झाडावर येताच झाड अचानक उडू लागलं. इकडे झाड उडत होतं आणि दुसरीकडे सुमनच्या त्या सासूच्या मनात खूप आनंद होत होता की आज मी एकाच वेळी खूप सोनं गोळा करेल. तेव्हा दोन्ही राक्षस म्हणतात, आज सोन्याच्या बेटावर जायचं नाही तर मस्त बेटाकडे जाऊ, आज मला मासे खावंसं वाटत आहेत. आणि मग राक्षसांनी मासे खाण्याचं ठरवतात. ते झाड मस्त द्वीपाकडे उडून गेलं आणि राक्षसांचं हे बोलणं ऐकून कोठारात बसलेल्या स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि अचानक म्हणाली, तू सोन्याच्या बेटावर का जात नाही? सोन्याच्या बेटावर चला आता. त्या लोभी बाईनं असा आवाज काढतात त्या राक्षसाच्या लक्षात आलं की या झाडाच्या कोठारामध्ये कोणीतरी नक्कीच लपलेलं आहे. आणि दोन्ही राक्षसांनी त्या बघा स्त्रीला पाहतात तिला लगेच उचलून झाडावरून खाली फेकून दिलं आणि ती जमिनीवर पडतात त्या लोभी स्त्रीला आपला जीव गमवावा लागला. बघा, आता जेव्हा प्रमुखाला ही माहिती मिळाली की त्याची पत्नी मरण पावली, तेव्हा प्रमुख ताबडतोब आपल्या धाकट्या मुलाच्या सुनेकडे म्हणजेच सुमनकडे जातो आणि तिला म्हणतो, मुली, मी तिला कसं काही करू नकोस असं आधीच सांगितलं होतं. अति लोभी नसावं आणि असतात त्यांच्यावर प्रेम केलं पाहिजे. बघा, पण मी काय करू, तिने माझं एकही शब्द ऐकला नाही आणि आज तिला तिच्या कृतीचं फळ भोगावं लागलं आहे. दुसरीकडे सुमन तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागली. नंतर जसा जसा वेळ निघून गेला तसा सुमनला एक अतिशय हुशार मुलगा झाला. मग सुमनला आपल्या मुलाला तिच्या मांडीवर खेळवताना आनंदाची सीमा राहिली नाही आणि तिने पुन्हा विष्णू आणि लक्ष्मीचे मनापासून आभार मानले. दुसरीकडे प्रमुखाच्या मोठ्या मुलाची सून जी नेहमी सुमनला मुलगी झाल्याबद्दल तो म्हणे मारायची, जेव्हा सुमनला मुलगा झाला आणि पैसेही मिळाले तेव्हा तिची बोलती बंद झाली. दुसरीकडे प्रमुखाचा मोठा मुलगा आणि सून गरिबी दिवस घालू लागले आणि प्रमुखाची मोठी सून जाते आणि सोबत समोर हात जोडून तिच्या चुकीबद्दल माफी मागते. सुमन एक अतिशय दयाळू स्त्री होती. ती तिच्या जाऊबाईला माफ करते आणि तिने आणलेलं अर्ध सोनं तिच्या जावेला देते आणि अशा प्रकारे प्रमुख आपल्या धाकट्या सोन्याची खूप प्रशंसा करतो आणि मग त्या प्रमुखाचे संपूर्ण कुटुंब मोठ्या प्रेमाने जीवन जगू लागतात. बघा, हळूहळू वेळ आनंदाने जाऊ लागला. प्रमुखाच्या मोठ्या सुनेला जन्मलेला मुलगा वाईट वळणाचा होता, म्हणून त्याने सर्व सोने वाईट गुणांमध्ये वाया घालवले. आणि दुसरीकडे सुमनला झालेला मुलगा खूप अत्यंत हुशार होता. त्याने आयुष्यात एवढी प्रगती केली की त्याच्या आईवडिलांचा अभिमान वाटला आणि मग सुमन आणि त्याच्या वहिनीने आपले आयुष्य भरभरून जगले. तेव्हा मृत्यूच्या पक्षात सुमनला स्वर प्राप्त झाला. बघा, सुमनला स्वर्ग प्राप्त झाला आणि तिच्या वहिनीला नरक स्थान मिळालं. बघा, भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुझा पहिला प्रश्न असा होता की कोणत्या स्त्रीच्या नशिबात putrprapti नाही. तेव्हा समजून घ्या, जे विष्णूने सांगितलेल्या नियमांच्या विरुद्ध गोष्टी करतात त्यांना putrprapti नशिबी नसते. म्हणून ज्या बंधू भगिनींना मुलगा किंवा मुलगी व्हावी असं वाटतं त्यांनी ही कथा पुन्हा पुन्हा काळजीपूर्वक ऐका आणि त्यांच्या कथेनुसार संतान प्राप्त करा.
तुझा दुसरा प्रश्न होता की कोणता रत्न धारण केल्यानं पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो. तर समजून घ्या की लोभाच्या रूपातील एक रत्न आहे जो प्रामुख्याने पत्नीने परिधान केला होता आणि भरपूर सोने आणण्याच्या लोभापती कोठारात प्रवेश केला आणि राक्षसांनी खाली फेकल्यामुळं प्रमुखाच्या पत्नीचा वेदनादायक मृत्यू झाला. त्यामुळं लोभाचा दागिना कधीही घालू नये. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता तुझा तिसरा प्रश्न होता की कोणत्या शृंगारामुळं स्त्रीला स्वर्गात स्थान मिळतं. चरित्रवान आणि पतिव्रता भक्ती असलेली स्त्री तिच्या मृत्यूनंतर स्वर्गात जाते. समर्थ सांगत आहेत, या कथेचं तात्पर्य काय? बघा, या कथेचं तात्पर्य असं, कोणतीही वेळ आली, बघा कोणताही प्रसंग आपल्यावर आला तरी लोभाच्या पाठीमागे कधीच धावू नका, कारण वेळ आणि काळ कसा येईल ना तो कधीच सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक मनुष्याने बघा वेळेला घाबरा, कारण वेळ असते ना प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असते आणि जेव्हा वेळ येते तेव्हा कुणीही जवळ नसतं. म्हणून प्रत्येक वेळ असते ती प्रत्येकाला सांगून येत नाही. म्हणून कशी वेळ जरी आली ना तरी लोभाच्या मागे कधीच जाऊ नका, कारण प्रत्येक जो धैर्य ज्याच्याकडे आहे ना, ज्याच्याकडे दुःख सोसण्याचं बघा ही ऊर्जा निर्माण आहे ना, तो कधीच घाबरून जाऊ नका. कारण एक वेळेला दुःख येतं ना तर दुसऱ्या वेळेला ते दुःख कधी पळून जातं ना समजत सुद्धा नाही. म्हणून समर्थ सांगत आहेत की प्रत्येकानं अहंकार सोडून द्या, कारण या जगामध्ये बघा तुम्ही ज्यावेळी परमेश्वराची तुम्हाला गोडी लागेल ना, परमेश्वराच्या या डोळ्यांना चरण दिसतील तेव्हाच खरी भक्ती घडेल. नाहीतर या जगामध्ये सर्व काही नश्वर आहे आणि हे नश्वर जग बघा आपल्याला भारावून टाकतं. आपल्या ज्या डोळ्यांनी जे सुंदर सुंदर दृश्य दिसतं ना ते जवळ गेल्यानंतर तो कचरा असतो. म्हणून जे डोळ्यांनी दिसतं ते खरं मानू नका. तुमच्या अंतरात्म्याला विचारा की मी हे काम करू की नको. बघा जेव्हा तुमच्या अंतरात्म्यातून एक बघा हो म्हणून विचार येईल तेव्हा त्या कामामध्ये तुम्ही यशस्वी नक्की व्हाल. आणि जेव्हा समर्थांची प्रचिती जेव्हा तुम्हाला येईल ना तेव्हा तुमच्या जीवनामध्ये दिवस तर सुखाचे येतीलच, पण धन साठासुद्धा खूप होऊन जाईल. ती काळजी नसावी. जसा दिवस बघा तुमच्या नशिबात आहे ना ते तुम्हाला भरपूर मिळणार आहे. त्यापेक्षा कितीक पटीने बघा परमेश्वर तुम्हाला देऊन जाईल. पण लोभ कधी करू नका, कारण लोभ जिथे होतो ना त्याचा सर्वनाश होऊन जातो. मग आपला सर्वनाश करायचा की आपण जीवन सुखाने जगायचं हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. कारण या जगात जर सत्य असेल ना तर श्रीराम समर्थ आहेत. jay jay raghuvir samarth.